बिहारमधील मुझफ्फरपूरमध्ये एका वडिलांनी पोटच्या मुलीचा गळा दाबून तिच्या मृतदेहाचे तुकडे केले, नंतर भट्टीत जाळले. निर्दयी बापाने असे कृत्य का केले, यामागील कारण काय, हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीवरून मृत मुलीचे गावातील एका मुलासोबत प्रेमसंबंध होते, ते बापाला मान्य नव्हते. बापाने अनेकदा तिला याविषयी समजवले होते, परंतु तिने ऐकले नाही. दोघेही प्रेमात एवढे वेडे होते की त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. परंतु मुलाच्या वडिलांच्या सांगण्यावरून ते परत आले होते. आल्यानंतरही त्यांच्या फोनवर गप्पा सुरूच होत्या. वडिलांना हे लक्षात येताच बापाचा संताप अनावर झाला. त्याने ऑनर किलिंगचा प्लॅन केला. आरोपी वडिलांनी प्रथम घरी एक पार्टी आयोजित केली. पार्टीत डीजेची व्यवस्था करण्यात आली. एकीकडे डीजे मोठ्या आवाजात वाजत होता, तर दुसरीकडे क्रूर बाप इतका संतापला होता की त्याने प्रथम आपल्या मुलीचा गळा दाबून खून केला. नंतर तिच्या शरीराचे तुकडे केले. यानंतर शरीराचे अवयव भट्टीत टाकून जाळण्यात आले. डीजेच्या मोठ्या आवाजामुळे कोणालाही काही कळलं नाही आणि आरोपी बापाला मुलीला मारण्यास यश आले. ही घटना चोवीस एप्रिल रोजी घडली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पोलीस चौकशी करून आरोपी बापाला अटक केली आहे.